मस्त असे रवा लाडू केलेत. त्यानंतर हे बेसन लाडू केलेत आणि इकडं शंकरपाळी केली आहे. एवढं झालं आहे आपलं. आता करायचं आहे करंजा, परंतु त्याच्या आधी करायचं आहे. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि आज सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात झाली आहे. पहाटेचे 5:30 वाजलेत आणि आपल्या व्हिडिओला पण सुरुवात झाली आहे. काल आपल्या गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे. ती सगळी रांगोळी वगैरे सगळं होतं, सगळं धुवून घ्यायचं होतं, पण म्हणलं आधी सगळी रांगोळी काढून घ्यावी आणि नंतर मग धुवून घ्यावं. मग तसं कसं रांगोळी सगळ्याच्यात पांगती. तर पाहता इथं माझ्याकडं छोटासा झाडून सुपली आहे देवघरातली, त्यानेच मी सगळी रांगोळी भरून घेतली. त्याने ना रांगोळी खूप छान भरली जाते, अजिबात खाली शिल्लक राहत नाही. तर त्या सुपलीने मस्त अशी सगळी रांगोळी भरून घेतली आणि त्यानंतर सगळं झाडून घेतलं. ताईंनो मैत्रिणींनो, आपण आपलं आयुष्य कसं जगायचं हे आपण ठरवायचं. आपण आपल्या आयुष्यात किती आनंदी राहायचं आणि किती दुःख राहायचं हे आपण ठरवायचं असतं. मी तर म्हणते कितीही दुःख आलं तरी आपण त्यातच आनंद शोधायचा. आपण कसेही राहिलो आणि कसेही वागलो तरी पण ते कुणालाच आवडणार नाही. आपण आनंदी राहिलो तरी आपल्याला लोकं नावं ठेवणारच आहेत आणि आपण दुःखी राहिलो तरी पण आपल्याला लोकं नावच ठेवणार आहेत. मग आपण ठरवायचं आपण कसं राहायचं, आनंदी राहायचं की दुःखी राहायचं. आपण आपल्या आयुष्यात जेवढे आनंदी राहू तेवढाच आनंद आपल्या आयुष्यात पुढं पुढे चालून येत राहणार आहे. आपण जे मनात ठरवतो ती गोष्ट होतीच. आपण सारखं जर म्हणत राहिलो मी खूप दुःखी आहे, मी खूप दुःखी आहे, तर खरंच आपण दुःखी राहू. आणि आपण जर ठरवलं की मी खूप खुश आहे तर आपण खूप खुश राहू. म्हणजेच काय, तर आपली इच्छा युनिव्हर्स पूर्ण करत असतं. आपले जे मनात असतं ती इच्छा आपली पूर्ण होतेच. त्यासाठी नेहमी आनंद राहण्याचा प्रयत्न करायचा. समाधानी आणि आनंदी आयुष्य जगायचं असेल तर कोणत्याही बंधनात अडकायचं नाही. कारण जेव्हा आपण नात्यांच्या बंधनात गुंततो तेव्हा चिंता वाढते. स्वतःच्या आयुष्यापेक्षा इतरांच्या स्वार्थी नात्यांना जास्त महत्त्व द्यायला लागतो, तेव्हा आपण स्वतःचं अस्तित्व विसरून जातो. आपलं आयुष्य आपल्याच हाती आहे, बिनधास्त जगायचं. एकटे आले आहोत आणि एकट्यालाच निघून जायचं आहे. म्हणूनच लोकांच्या चार बोलण्यांना काळजी समजून मनाला त्यात गुंतवून घ्यायचं नाही. टेन्शन हे सगळ्यांनाच असतं. शाळेत जाणाऱ्या मुलांना वाटतं हे अभ्यास कधी संपणार. कॉलेजमध्ये असलेले अनेक प्रेमात अडकतात आणि चुकीच्या वळणावर जातात. नंतर वाईट झालेलं आयुष्य सार्थकी लावण्यासाठी चिंता त्यांना सतावत असते. जॉब करणाऱ्यांना बॉसचं प्रेशर असतं, तर शिक्षण पूर्ण करूनही नोकरी मिळत नाही ही चिंता अनेकांना असते. चिंता, तणाव हे आयुष्याने दिलेले एक अनाहूत पण वास्तव देणं आहे. पण मित्रांनो, मैत्रिणींनो, आयुष्य म्हणजेच एक परीक्षा आहे बरं का.
परंतु जो खऱ्या अर्थाने कठीण परिश्रम करतो त्याला यश नक्कीच लाभतं. या दगदगीच्या आयुष्यात जो स्वतःला वेळ देतो, स्वतःच्या विश्वात रमतो, त्याच्यासाठी जगाची टीका, लोकांचे टोमणे महत्त्वाचे ठरत नाहीत. स्वतःसाठी जगण्यातच खरी समाधानाची गुरुकिल्ली दडलेली आहे.
त्यामुळे आपण ठरवायचं आपल्याला कसं जगायचं आहे.
आपण कसे राहिलो, कसे जगलो तरी लोक आपल्याला नावं ठेवणारच आहेत. त्यामुळे नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करायचा आणि आपलं आपलं कर्म करीत राहायचं. कर्माचं फळ आपल्याला देव देणारच आहे. आणि कायम देवाला एकच प्रार्थना करायची की माझ्या हातून नेहमी सत्कार्य घडू दे. आजपर्यंत जे दिले आहे ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिलेले आयुष्य तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जगण्यात जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण सतत होऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याची काळजी तूच घे. अशी रोजची प्रार्थना आपण देवाला करायची आहे आणि आपल्या दिवसाला सुरुवात करायची आहे. तर पहा, आता इथं मी सगळं काही बाहेरचं आवरून घेतलं. त्यानंतर घरातली पण झाडलोट झाली, फरशी वगैरे सगळं काही पुसून घेतलं, देवपूजा करून घेतली. आज गुरुवार असल्या कारणाने स्वामींचा अभिषेक वगैरे बराच काही होतं, त्यामुळे देवपूजेला पण भरपूर उशीर होणार होता. आणि आज दिवसभराचं रुटीन एकदम पॅक असणार आहे, कारण आपल्याला गौरींची तयारी करायची आहे, फराळाचं बनवायचं आहे. यंदा मी फराळाचं सगळं घरीच बनवणार आहे, कारण आपण विकतचं किती पण आणू शकतो, पण नैवेद्य हा आपला घरचाच असावा. त्यासाठी सगळं काही यंदा घरी बनवण्याचाच विचार केला आहे. तर पाहूया कसं कसं होतं आहे ते. जेवढं फराळ घरी होईल तेवढं पण मी करणार आहे, कारण ह्या वर्षी कसं 2-3 दिवसमध्ये टाईम आहे, त्यामुळे ते सगळं फराळ होऊ शकतं. तर पहा, आता जवळजवळ 8 वाजून गेलेत. मी देवपूजा करते आहे. मला अजून स्वयंपाक पण करायचा आहे, कारण साहेबांना जायचं आहे शाळेत. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला आरती पण करून घ्यायची आहे.
सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना.
हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आज आहे गुरुवार आणि आपल्या व्हिडिओला झाली आहे सुरुवात. सुरुवात तशी सकाळीच झाली आहे, परंतु आता गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरात झालंय, सगळीकडेच झालंय. आता आपल्याला करायची आहे गौरींची तयारी. तर आता गौरींचं बाकी सगळी तयारी करून झाली आहे, आता आपल्याला तिच्या फराळाची तयारी करायची आहे. तर चला म्हटलं तुमच्याशी पण थोडंफार शेअर करावं. तर आता मी गौरींच्या फराळाला आत्तापासून सुरुवात करणार आहे. म्हणजे कसं होईल, आपलं 2 दिवस फराळाचं तयार होईल आणि मग नंतर गौरींचा आवरायला आपल्याला वेळ मिळेल. आता आपल्याला ह्यावेळेस गौरींच्या तयारीसाठी भरपूर वेळ मिळाला आहे. गणपती बाप्पाची तयारी आपली आधी गेली आणि आता जवळजवळ 3 दिवस आपल्याकडे आहेत. त्यामुळे आता घरच्या घरीच फराळाचं करण्याचा विचार केला आहे. विकतचं आणलं तर ते कोणी खात पण नाही आणि घरच्या घरी केलं तर मग ते चांगलं पण बनतं आणि नैवेद्य पण आपला गौरींसाठी होऊन जातो. करूया सुरुवात आपल्या गौरीच्या फराळासाठी. तर पहा, आता दीदी पण आली आहे आपल्याला मदतीला. दीदी म्हणली मी रवा भाजून देते खाली बसल्या बसल्या, तू बाकीचा आवर. मी आता तिला रवा थोडासा चाळून देते, करंजासाठी भाकूर बनवायचा आहे. त्याच्यासाठी आता हा रवा मी घेतलाय बारीक, तो चांगला भाजायचा आणि मग त्याचा भाकूर तयार करायचा.
एवढं तूप बस.
हा बस,
हे चमचा बसन का यात?
चमचा त्यात नको टाकू, साईडला ठेव, याच्यावर ठेव, लागणार आहे ते तूप अजून नंतर.
हा, तूप लागणार आहे, पण म्हणलं मग याला झाकण लावून ठेवता येईल ना त्याला.
एकदम बारीक याच्यावर भाजायचा. निम्मा निम्मा भाजायचा. धर वाटी,
एवढं नको टाकू का?
सगळं नको, थोडासा
असं कवरून नाही भाजत.
थोडासा चांगला असा लाल जरी भाजला पाहिजे रवा. तर आता पहा, दीदी भाजते रवा आणि मी करते शंकरपाळ्यांची तयारी. तर आता शंकरपाळी मी कशा पद्धतीने बनवते ते पण तुम्हाला सांगते. मी हा ग्लास घेतलाय, त्या ग्लासमध्ये एवढी साखर घेतली आहे, म्हणजे 1 ग्लास साखर, 1 ग्लास पाणी आणि 1 ग्लास तूप असं प्रमाण मी घेऊन उकळणार आहे आणि ते थंड करून मग पीठ मळणार आहे. तर पाहता इथे 1 ग्लास मी साखर घेतली आहे. मोठी कढई घेतली है ना, गिलास पाहिजे होता.
हम्म.
मी व्हिडिओ चालू केला.
एक ग्लास तूप आणि एक ग्लास पाणी टाकायचं आहे. या पाण्याऐवजी दूध जरी टाकलं तरी चालतं, परंतु दुधाने मग जास्त दिवस टिकत नाहीत. आता पाणी जर आपण टाकलं तर जवळजवळ 15 दिवस म्हणलं तरी ह्या शंकरपाळ्या आपल्या टिकतात. तर आता हे पाणी सगळं उकळून घ्यायचं आहे चांगलं. पाणी उकळते तोपर्यंत खोबरं बारीक करून घेते. आता आपल्या पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता आपण गॅस करूया बंद. हे थंड झाल्यानंतर आपल्याला पीठ मळायला घ्यायचं आहे. नाही झाला अजून लाल चांगला,
हम्म.
भाजी चांगली. हां, काढ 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 काढ. तर पाहता याच्यात खसखस झाली. थोडंसं जायफळ आहे ते किसून टाकते, म्हणजे आपला भाकूर रेडी होईल. थोडीशी पिठी साखर घालायची आपल्याला चवीपुरती. तर पाहता इथं 2 वाटी रवा घेतला आहे, 1 वाटी खोबरं घेतलं किसलेलं आणि आता 1 वाटी पिठी साखर मी इथं घेणार आहे.
असं दुखवाय दुखवायचं असतं.
बबलू नाहीच उठला ना.
हम्म. अरे.
हां, थोडेसे मनुके आणि विलायची पावडर.
हं. बरं,
सोड.
नंतर बघू आपण नंतर. हा मग. नको नको. आता आता पिठी साखर त्याच्या अंदाजानुसार टाक.
हे आहेत रव्याचे लाडू. आता 2 वाटी मी रवा इथं चांगला भाजून घेतलाय, म्हणजे दीदीने. त्याला 1 वाटी साखर घालते. आणि त्यानंतर थोडासा खोबऱ्याचा किस, थोडाच घालायचा, जास्त नाही. विलायची पावडर, पावडर कमी करून ठेवली म्हणून हाय तशी झाली.
फक्त विलायची बारीक केली ना, साखर बिखर न टाकता.
मस्त असं हे सगळं मिश्रण कालवून घ्यायचं. ही प्रोसिजर गरम गरमच करायची. थंड झालं की मग परत ते सगळं कोरडं होतं. त्यानंतर त्यात अजून थोडंसं तूप घालून घ्यायचं, म्हणजे आपले लाडू चांगले बांधता येतील. बस, मोठे झाले काय?
वळतात का?
हां
वळतात?
हां,
हां, नाही, हां, मोठालेच पण बरे छोटे छोटे कर ना जरा.
होणारच नाही छोटे
हाताने ना. माझ्या हाताने होते ना छोटे छोटे.
तर पहा इथे असे मस्त असे आपले लाडू तयार झालेत. तर लाडू झाल्यानंतर आपण जे शंकरपाळ्यांसाठी पाणी, तूप आणि साखर एकत्र करून उकळून घेतलेलं होतं ते थंड झालं, पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतरच त्यामध्ये मैदा घालायचा. आपण जेवढं पाणी घेतलं आहे तेवढ्या पाण्यात जेवढा मैदा बसेल तेवढा घालायचा आणि त्याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. इथे मी विलायची पावडर टाकली, थोडीशी 1 चिमटी मीठ टाकलं आणि लागेल तसा मैदा घालून हे मिश्रण मळून घेतलं.
तर पहा इथं पीठ मळून ठेवलं आहे शंकरपाळ्यांचं. रव्याचे लाडू आपले तयार झाले. त्यानंतर आता करंजीचं पीठ मळून घ्यायचं आहे आणि बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे बेसन लाडूला. दीदी भाजन आता बेसन, मी मळते करंजाचं पीठ.
करंजाचं पीठ मळण्यासाठी मी 2 वाटी रवा मैदा घेतला. त्यानंतर थोडंसं मीठ घालून घेतलं आणि हे तुपाचं मोहन घालून घेतलं.
मस्त असं तुपाचं मोहन टाकायचं,
तुपाचं मोहन म्हणजे तूप थोडंसं गरम करायचं आणि मग ते मैद्यात घालून सगळ्या मैद्यात ते मिक्स करायचं.
थोडंसं जपून, तूप गरम असतं.
मोहन इतपत घालायचं की त्याचा असा मुटका तयार झाला पाहिजे, मग आपल्या करंज्या एकदम खुसखुशीत होतात आणि त्याचं सारण कडक होत नाही.
असं मूठ तयार झाली पाहिजे एवढं मोहन आपण करंजाला घालायचं. आता हे करंजाचं पीठ तुम्ही दुधात मळा नाही तर पाण्यात मळा, हे किती पण दिवस टिकतं. जास्त टिकवायचं म्हटलं तर पाण्यात मळायचं आणि थोडं एक 8 दिवसासाठी करायचं म्हटलं तर दुधातलं पण 8 दिवस चांगलं टिकू शकतं. आणि दुधातलं मळलं तर खायला पण छान चव लागते.
तर पहा आता करंजाचं पीठ मी चांगलं मळून ठेवलं. त्यानंतर आता इथं बेसन भाजून घेते. दीदीने भाजलं होतं थोडंसं, पण तिचा हात अवघडला, म्हटलं चला आता मी भाजते चांगलं ते.
तर पहा आता हे आहेत बेसन लाडू.
तर आता इथं बनवायचे आहेत मला बेसन लाडू.
2 वाटे बेसन पीठ घेतलंय मी इथं आणि थोडं थोडं तूप टाकून त्याला भाजून घ्यायचंय चांगलं.
बेसन लाडू इथं बनवण्यासाठी मी 2 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. बारीकच घेतलं, मोठं बेसन पीठ नाही घेतलं.
हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं
शिरा बेसन पीठ घेतलं आहे आणि ते तूप टाकून थोडं थोडं तूप टाकून भाजायचं आहे.
लालजरीत आणि याचे मग साखर कालवून पिठी साखर कालवायची आणि लाडू बांधायचे छोटे छोटे.
जास्त तूप टाकलं तर ते चांगलं भाजत नाही, त्यासाठी आपल्याला इथे थोडं थोडं तूप घालून बेसन पीठ चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. बेसन पिठाला तूप बाहेर सुटायला लागलं की नंतर समजायचं की आपलं बेसन पीठ चांगलं भाजलं आहे.
मस्त असा बेसन लाडू तयार, पेड्यावानीच झालाय, वास तर खूप छान येतोय.
त्यानंतर त्यात पिठी साखर, विलायची पावडर, आपल्याला जे काही टाकायचे ते सगळं टाकायचं आणि मस्त असे लाडू वळून घ्यायचे.
मस्त असे बेसन लाडू तयार झाले. तर पहा आपले झाले बेसन लाडू आता.
तर आता इथं बेसन लाडू झाले माझे.
आणि आता मी करते शंकरपाळे.
शंकरपाळ्यांचं पीठ मी मळून ठेवलेलं होतं
पीठ मळून ठेवलं होतं, जवळजवळ 1-1.5 तास भिजलंय ते.
लगे ते पण लगेच मी करायला घेतलं, कारण शंकरपाळ्यांचं जास्त मळलेलं पीठ होतं, त्याच्यामुळे म्हटलं आता चला वेळ पण लागणार आहे त्याला.
आता आपण लाटून घेऊ, पहिल्या शंकरपाळे करून घेऊ. मस्त असं पीठ भिजलंय,
मस्त असं पीठ भिजलेलं होतं, कारण दुपारीच भिजवलेलं होतं ना, आता जवळजवळ 5 वाजलेले होते. छान असं भिजलेलं होतं. शंकरपाळे थोडीशी जाडसर लाटी लाटायची, त्यानंतर शंकरपाळ्याच्या आकारात कट करून घ्यायचं आणि कमी गॅसवर आधी भाजायच्या, तळायच्या आणि त्यानंतर मग फुल गॅसवर तळायच्या.
अगदी मऊसूत अशी शंकरपाळी आपली तयार झाली.
मस्त अशा पाऱ्या पडल्यात.
गरम येतं, मस्त अशा पाऱ्या पडल्यात. हे पहा. तर पहा आता इथं थोडंफार झालंय आपलं, दाखवते तुम्हाला. स्वयंपाक झाला, गणपती बाप्पाची आरती करून घेतली. आता अजून करंज्या राहिल्यात, पीठ मळून ठेवलेलं आहे. हे पहा करंज्याचं पीठ मळून ठेवलेलं आहे, त्या लाटायच्यात. गणपती बाप्पाच्या आधी आरती करून घेतली. आता स्वयंपाक करायचा आहे. आज गुरुवार आहे, उपवास आहे, उशीर पण झालाय, 7 वाजून गेलेत. तर आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी काय काय केलंय. मस्त असे रवा लाडू केलेत, त्यानंतर हे बेसन लाडू केलेत आणि इकडं शंकरपाळी केली आहे. एवढं झालंय आपलं. आता करायचं आहे करंजा, परंतु त्याच्या आधी करायचं आहे स्वयंपाक करून घेते आणि मग भेटते.
तर चला.
आज दीदी करणार आहे दहीवडा, तिलाच खायचा आहे आणि तीच आपल्याला पण करून देणार आहे आणि ती स्वतः पण खाणार आहे. आज तिचा दहीवडा आपल्याला खायला भेटणार आहे. करणार ना?
करणार नाही.
ओके. आता इथे सकाळीच उडीद डाळ भिजायला टाकलेली होती तिने. 1.5 वाटी उडीद डाळ होती आणि अर्धी वाटी मुगाची डाळ होती. अशा दोन्ही डाळी भिजायला टाकल्या होत्या सकाळी जवळजवळ किती 11 वाजता ना. आता वाजलेत 7. तसं 6 ते 7 तास आपल्याला ही डाळ भिजून द्यायची आणि पाणी न घालता आपल्याला ही डाळ चांगली वाटून घ्यायची. तर आता हे थोडे थोडे डाळ घ्यायची आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तर पहा अशी पेस्ट करून घेतली आहे. पाणी एकदम कमी टाकायचं आणि थोड्या पाण्यामध्येच अशी मस्त अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता ही पेस्ट मी बनवून घेतली आहे. त्यामध्ये टाकायचं आहे हिरवी मिरची आणि आलं घालून तयार केलेलं वाटण. किती टाकू टाक ना गच. हां, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि त्यानंतर मग मस्त असं सगळं मिक्स करून घ्यायचं.
हे पूर्ण आपल्याला 10 मिनिट फेटायचं आहे, जोपर्यंत याची छान पेस्ट अशी तयार होत नाही तोपर्यंत. फ्लफी. तर यात थोडीशी आपण जिरा पावडर घालून घेऊया टेस्टसाठी आणि ती छान फेटूनही घेऊया, म्हणजे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता हे बॅटर तयार झालंय की नाही हे बघण्यासाठी आपण हे थोडंसं पाण्यात टाकून बघूया. जर हे तरंगलं तर हे बॅटर पूर्ण तयार झाले आणि नाही तरंगलं तर नाही तयार झालं. तुम्ही बघू शकता हे पूर्ण तरंगते, म्हणजे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण तेल तापलंय की नाही ते बघूया. त्यासाठी एक छोटंसं टाकायचं. तेल तापलेलं आहे, आता आपण पटपट वडे सोडून घेऊया. ते मोठे होते,
मोठे सोड
ते फुगून आणखीन मोठे होतात.
हो, थोडे बारीक करते.
मग तर त्याला टोक निघतोच, त्याला टोक निघतोच.
हां, फिरवावा कॅमेरा बाजूला. बस.
हे आता याला मस्त कलर आलेला आहे, गोल्डन ब्राऊन. आता आपण हा काढू, हे उडीद वडे काढून घेऊयात. आपल्याला मध्यम आचेवरच तळायचे आहेत, जास्त फुलही नाही ठेवायचं आणि जास्त कमीही नाही ठेवायचं. सगळे आपण अशाच पद्धतीने तळून घेऊयात.
कुठला?
आता हे सगळे तळून झालेत आणि इकडं थोडंसं पाणी पण गरम केलंय. आता हे सगळे आपण पाण्यात सोडून घेऊयात. पाण्यात सोडून एक 5 मिनिट ठेवायचं आणि मग ते काढून घ्यायचं. हे वडे एकदम मऊसूद होतील. आता हे छान भिजलेले आहेत, आता हे आपण काढून घेऊयात. पण त्याच्या आधी असे छान पिळायचे, त्यातून सगळं पाणी बाहेर काढायचं आणि मग ते बाहेर भिजलेले आहेत तर आपण हे आता काढून घेऊयात. असं पाणी व्यवस्थित पिळून काढायचं आणि मग बाहेर ठेवायचं. असे सगळे वडे आपण काढून घेऊयात. आपला वडा आता खाण्यासाठी तयार झालाय, आपण तो सर्व करूयात.
तर मला किती येड्यात काढला असेल पोरांनी. म्हणले असते काय
जिरा पावडर टाकून घेतली, आता थोडीशी धना पावडर टाकूयात टेस्टसाठी. याच्यासोबत येत ना नंतर याच्यासोबत चिंचेची चटणी आणि पुदिन्याची चटणी लागते, पण आपल्याकडं फक्त ग्रीनच चटणी आहे, त्यामुळे आपण ती ग्रीन चटणी टाकून घेऊया.
बारीक लाव.
दहीवडा झाला तोपर्यंत मी मस्त असं किचन आवरून घेतलं. त्यानंतर मग जेवणं करून घेतले आणि आता बरोबर 10 वाजून गेलेले होते. आम्हाला करायच्या होत्या करंज्या, कारण पीठ तर दुपारीच मळून ठेवलेलं होतं, करंज्या करावंच लागणार होत्या. खूप दमलेलं होतं पण विलाज नव्हता. तर पाहता मी तर हातावरच करंज्या भरल्यात, साच्याने नाही भरल्या. म्हटलं चला पटपट पण उरकते ना हातावर केल्या तर, साच्याने उरकत पण नाही लवकर. तर मस्त अशा करंज्या मी तयार केल्या.
तर पहा आता मस्त अशा आपल्या करंज्या तयार झाल्यात. खूप छान मऊ लुसलुशीत अशी करंजी झाली आहे. मैद्याचंच फक्त पीठ मळलं होतं आणि मोहन टाकलं होतं, पण करंज्या एकदम अशा मस्त झाल्या. तर पहा आता झाल्यात आपल्या करंज्या. जेवण वगैरे सगळं झालं, त्यानंतर करंज्या केल्या, भांडे पण घासून झालेत आणि नंतरच करंज्या करून घ्यायला घेतलं होतं मी किचन आवरल्यानंतर. मस्त असे आपले करंजी तयार झाली आहे. आज बरोबर करंजी झाली, बेसन लाडू झाले, रव्याचे लाडू झाले आणि शंकरपाळी झाली. असं आपण 4 पदार्थ आज बनवलेत, थोडे थोडेच बनवले. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. झालं. खिडकी लावतोय बबलू, खिडकी. उद्या काय काय होतंय तेही तुमच्याशी शेअर करीन. बरोबर 10:30 वाजून गेलेत.